नमस्कार कोल्हापूरकर, तुम्हाला जर तुमच्या बजेटमध्ये एक डिसेंट bunglow बघायचा असेल, ही रील शेवटपर्यंत बघा आणि अशाच प्रकारच्या जबरदस्त प्रॉपर्टीज पाहण्यासाठी आताच आपल्या पेजला फॉलो करा. आज आपण आलो आहोत हनुमंतवाडीमधील एक डिसेंट bunglow बघायला. या ठिकाणी हे प्रशस्त पार्किंग दिलेलं आहे, तसेच पाण्यासाठी बोरचीही सुविधा आहे. हा आपला लिव्हिंग एरिया, ज्याचं हे अतिशय सुंदर असं फॉल सिलिंग. हा आपला किचन एरिया, हा सुंदर किचन कट्टा आणि हा छोटासा देवारा. स्टोरेजसाठी हे कबर्ड आणि हे आपलं पहिलं कॉमन टॉयलेट आणि त्यालाच लागून हा युटिलिटी एरिया. जिन्यातून वर गेल्यावर ही आपली फर्स्ट बेडरूम आणि त्याला अटॅच हे टॉयलेट. ही आपली सेकंड बेडरूम आणि ही सुंदर अशी बाल्कनी आणि तिथून दिसणारा हा सुंदर व्ह्यू. टेरेसवर पण प्रॉपर वॉटरप्रूफिंग केलेलं आहे. पाचशे दहा स्क्वेअर फूटच्या कलेक्टर एन ए प्लॉटवर अकराशे स्क्वेअर फूटचे अतिशय उत्कृष्ट दर्जाचे बांधकाम. अधिक माहितीसाठी खालील नंबरवर कॉल करा आणि जाता जाता आपल्या पेजला फॉलो करा.